बघा, 4 मीटर बाजू असलेले दोन घनाकृती खोके पृष्ठांच्या बाजूवर जोडून एक खोका तयार केल्यास तयार झालेल्या मोठ्या खोक्याचं पृष्ठफळ किती सर? लेकरांनो लक्षात घ्या, अशा पद्धतीचे प्रश्न सोडवण्यासाठीचं सूत्र 2 कंसामध्ये बाजूचा वर्ग गुणिला 6 वजा 1 या सूत्राचा अवलंब करून अशा पद्धतीचे प्रश्न सोडवा. 2 इथं घनाची बाजू 4 मीटर गणित म्हणते म्हणून 4चा वर्ग गुणिला ही वजाबाकी 5. ओके, 2 कंसामध्ये 4चा वर्ग 16 गुणिला 5, 2 कंसातील हा गुणाकार 80 सर, 80 2 सोबत गुणिला आहेत म्हणून 160 चौरस मीटर. हे उत्तर कसं आलं हो सर? मित्रांनो, हे घनाची बाजू मीटरमध्ये आहे म्हणून या नवीन तयार होणाऱ्या खोक्याच्या पृष्ठफळासाठी चौरस मीटर आपल्याला हा शब्दप्रयोग करावा लागतो. लक्षात घ्या, हे आलेलं उत्तर योग्य आहे का? लक्षात घ्या, हे घन काढ तुम्ही 2. ओके, अशा पद्धतीचे हे 2 घन काढले सरनं. लक्षात घ्या, तंतोतंत नाहीत काढता येणार पण काढण्याचा प्रयत्न. उत्तर आपल्याला जे मिळालं त्याचा हा पडताळा लेकरांनो, लक्षात घ्या. ओके, हा दुसरा घन, हा आहे दुसरा घन ज्यांची बाजू 4 मीटर आहे. ओके, या सूत्रानुरूप नवीन तयार होणाऱ्या खोक्याचं पृष्ठफळ 160 चौरस मीटर सर. हे चौरस मीटर कसं आलं तर या घनाची बाजू मीटरमध्ये आहे म्हणून हे पृष्ठफळ चौरस मीटरमध्ये मांडावं लागतं. आता याचा पडताळा असा, हा घन याची बाजू 4 मीटर, या घनाला 1 आणि या घनाला 2 असे अंक देऊ. अंक 1 अर्थात या घनाचं पृष्ठफळ किती? घनाचं पृष्ठफळ काढण्याचं सूत्र 6 गुणिला बाजूचा वर्ग, अर्थात 6 गुणिला बाजू आहे 4, 4चा वर्ग करा 16, 16 सक 96 चौरस मीटर हे या घनाचं पृष्ठफळ आलं. आता बाजू सेम आहे म्हणून ह्याही घनाचं पृष्ठफळ मित्रांनो काय येणार? सेम येणार. किती हो? 96 चौरस मीटर. मग एकूण पृष्ठफळ दोन्ही घनाचं एकूण पृष्ठफळ 96 अधिक 96, 6 6 12 2 हातचा आला 1, 19 चौरस मीटर. हे उत्तर का नाही मित्रांनो? आता जादू लक्षात घ्या. हे दोन घन एकमेकाला कनेक्ट करायचे, जोडायचे. पृष्ठांच्या बाजूवर हे दोन घन जोडायचे, म्हणजे जोडल्या जाणाऱ्या पृष्ठांना मी थोडं रेखांकित करतो, डार्क करतो. हा एक पृष्ठ आणि हा एक पृष्ठ जोडल्या जाणार. मग जोडून हा एक नवीन मोठा घन किंवा घनाचा खोका तयार होणार. म्हणून हे पृष्ठ लेकरांनो आणि हे पृष्ठ, या दोन पृष्ठाचं क्षेत्रफळ या एकूण पृष्ठफळातून वजा करावं लागतं. आता हे पृष्ठ आणि हे पृष्ठ चौरस आकृती आहे, मग सूत्र कोणतं काढायचं, वापरायचं? या पृष्ठाचं क्षेत्रफळ आणि या पृष्ठाचं क्षेत्रफळ काढण्यासाठी चौरसाचं क्षेत्रफळ सूत्र वापरा. घनाची बाजू 4 मीटर, घनाच्या सर्वच बाजू सारख्या असतात म्हणून ही सुद्धा 4, ही सुद्धा 4, ही सुद्धा 4, ही सुद्धा 4, ही 4, ही 4, ही 4, ही 4. ओके, मग या दोन पृष्ठाचं क्षेत्रफळ, पृष्ठा चौरस आकृती आहे, चौरसाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र. ओके, चौरसाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र आहे बाजूचा वर्ग. लक्षात घ्या. आता ही बाजू 4 आणि ही बाजू 4, याचं 4चा वर्ग 16, लक्षात घ्या, 4चा वर्ग 16, हे काय हो, चौरस मीटर. आणि याचं सुद्धा तेवढंच येणार, अधिक 16 चौरस मीटर. हे आलेलं क्षेत्रफळ किती एकूण 32 चौमी. या दोन पृष्ठाचं हे क्षेत्रफळ आल्या एकूण पृष्ठफळातून वजा करा. 32 चौमी 0 6 160 चौरस मीटर. या प्रस्तुत सूत्राचा उलगडा समाप्त. नवीन तयार झालेल्या मोठ्या खोक्याचं पृष्ठफळ किती सर? 160 चौरस मीटर. उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये मित्रांनो दर्शवलेला आहे. ओके.